Ahilyanagar जिल्हा परिषदेच्या पंच्याहत्तर गट व दीडशे गणांच्या प्रारूप आराखडा जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी सोमवारी जाहीर केला. ही प्रभाग रचना दोन हजार सतराला झालेल्या निवडणुकीप्रमाणेच आहे. फक्त जामखेड व कर्जत या दोन तालुक्यात दोन जिल्हा परिषद गट व चार पंचायत समिती गण वाढले आहेत. काही तालुक्यातील गावे आजूबाजूच्या गट गणात गेल्याने काही तालुक्यात रंगतदार लढती होणार आहेत. दुसरीकडे विधानसभेला पराभूत झालेल्या तनपुरे, गडाख, घुले, लंके, जगताप, नागवडे, ढाकणे या साखर सम्राटांना ही निवडणूक सोपी नसणार आहे. शिवाय माजी अध्यक्षा शालिनी विखे पाटील, राजश्री घुले आणि राणी लंके, अनुराधा नागवडे, हर्षदा काकडे यांच्यासारख्या दिग्गज नेत्या पुन्हा रिंगणात उतरतील का याचीही चर्चा सुरू झाली आहे. नेमकं कसं आहे गणित हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. जिल्हा परिषदेला मिनी विधानसभा समजलं जातं. अकोल्याचे डॉक्टर किरण लहामटे, पारनेरचे काशीनाथ दाते, विठ्ठलराव लंघे यांच्यासारखे जिल्हा परिषद सदस्य आता आमदार आहेत. श्रीगोंद्याच्या अनुराधा नागवडे, शेवगावच्या हर्षदा काकडे, पारनेरच्या राणी लंके, कोपरगावचे राजेश परजणे अशा अनेक जिल्हा परिषद सदस्यांनी तर आमदारकीही लढवली आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेची निवडणूक ही विशेष रंगतदार होते. यंदाची निवडणूक ही तब्बल साडेआठ वर्षांनी होणार असल्याने त्यात अभूतपूर्व रंगत येणार आहे. शिवाय गेल्या विधानसभेला पराभूत झालेल्या साखर सम्राटांना बदला पूर्ण करण्याची संधी मिळणार आहे. तसेच गेल्या विधानसभेला पहिल्यांदाच आमदार झालेल्या नेत्यांना आमदारकी हा योगायोग नव्हता हे दाखवून देण्याची संधीही मिळणार आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीला जिल्ह्यात मविआचे संविधान बचाव कार्ड चालले, त्या जोरावर शिर्डीत भाऊसाहेब वाकचौरे व दक्षिणेत निलेश लंके यांनी विजय मिळवला. महायुतीचे सदाशिव लोखंडे व सुजय विखे हे दोन्ही विद्यमान खासदारांना पराभव पाहावा लागला. विधानसभेला मात्र पूर्ण उलटी परिस्थिती पाहायला मिळाली. लाडक्या बहिणीच्या लाटेने स्थानिक पातळीवरचे सगळे संदर्भ बदलले. महायुतीने बारापैकी दहा विधानसभा मतदारसंघात दणदणीत विजय मिळवला. सहकाराचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या नगर जिल्ह्यात तब्बल अर्धा डझन साखर सम्राटांना पराभव पाहावा लागला. थोरात, गडाख, पिचड, तनपुरे, ढाकणे, घुले, नागवडे, जगताप यांच्यासारखे साखर कारखानदार पराभूत झाले. ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरातांना स्वतःचा व विद्यमान खासदार निलेश लंके यांना आपल्या पत्नीचा पराभव वाचवता आला नाही. परंतु नगर जिल्ह्यातील प्रत्येक निवडणुकीचे संदर्भ वेगवेगळे राहतात. हा इतिहास आहे. हिंदुत्वाचा मुद्दा स्थानिक निवडणुकीत निष्प्रभ ठरतो हा अनुभवही आहे. शिवाय लाडक्या बहिणींची लाटही ओसरलेली आहे. उलट लाभार्थी यादीतून वगळलेल्या व लाभार्थी असूनही एकवीसशे रुपये न मिळालेल्या बहिणी सध्या नाराज दिसत आहेत. त्यामुळे विखे गटाला ही निवडणूक म्हणावी तेवढी सोपी नसणार आहे. महायुतीने मध्यंतरी अनेक दिग्गज विरोधकांना आपल्या पक्षात सहभागी करून ठेवले. श्रीगोंद्यासारख्या तालुक्यात महायुतीने दिग्गज विरोधकच ठेवला नाही. नेत्यांचा हाच फुगवटा महायुतीत नाराजी वाढविण्यास कारणीभूत ठरला असल्याचे चित्र दिसत आहे. दुसरीकडे थोरात विखे या जोडगोळीने गेल्या दोन तीन महिन्यांपासून व्यूहरचना सुरू केली आहे. या दोन्ही नेत्यांना हलक्यात घेणं विखेंना परवडणारं नाही. सहा महिन्यांपूर्वी आमदार झालेल्या अनेक नेत्यांना आपापल्या मतदारसंघात म्हणावी तशी छाप पाडता आलेली नाही.
त्यामुळे यंदाची जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक रंगतदार ठरणार आहे. नगर जिल्ह्यात संगमनेर तालुक्यात सर्वाधिक नऊ गट व अठरा गणात निवडणूक रंगणार आहे. आमदार अमोल खताळ हे विखेंच्या मार्गदर्शनाखाली तालुका पिंजून काढत आहेत. परंतु पराभवातून धडे घेतलेले ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरातही कमी नाहीत. त्यांनी पराभवाची कारणे शोधत पराभवाला कारणीभूत ठरलेल्या मुद्द्यांना पॉझिटिव्ह करण्याचा यशस्वी प्रयत्न सुरू केला आहे. थोरात तांबे या मामा भाच्यांचे गनिमी कावे सध्या चर्चेचा विषय ठरले आहेत. त्यामुळे नवख्या आमदार खताळांना सध्या तरी संगमनेर तालुका म्हणावा तेवढा सोपा दिसत नाही. संगमनेर शिवाय नेवासा, पारनेर, श्रीगोंदा या तालुक्यातही नव्या आमदारांना तारेवरची कसरत करावी लागणार आहे. आमदार विठ्ठल लंघे, आमदार विक्रम पाचपुते, आमदार काशीनाथ दाते यांना ताकद दाखवावीच लागणार आहे. राहुरी कारखाना ताब्यात घेतल्यामुळे माजी मंत्री प्रसाद तनपुरे यांचेही बळ वाढले आहे. राहुरी तालुक्याचे संदर्भ बदलल्याने आमदार शिवाजी कर्डिले यांनाही जास्त ताकद लावावी लागणार आहे. सभापती अरुण तनपुरे यांचा अजित पवार गटात प्रवेश व राजू शेटे यांच्या पॅनलचा कारखान्यात झालेल्या पराभवामुळे राहुरी तालुक्याचे संदर्भ पूर्णपणे बदललेले आहेत. हे सगळं पाहता आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत कर्डिले, तनपुरे या गटांना शह देण्यासाठी तिसऱ्या गटाची प्रभावी एंट्री होण्याची शक्यताही व्यक्त केली जात आहे. नगर जिल्हा परिषदेचा गेल्या काही वर्षातील अनुभव पाहता महिला नेत्यांकडे कारभार देण्याचा ट्रेंड यंदाही राहील का, या चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यामुळे शालिनी विखे पाटील, राजश्री घुले, हर्षदा काकडे, अनुराधा नागवडे, राणी लंके या महिला नेत्यांकडेही लक्ष राहणार आहे. याशिवाय माजी आमदार स्नेहलता कोल्हे, सुनीता भांगरे, डॉक्टर प्रणोती जगताप, सुनीता गडाख, डॉक्टर निवेदिता गडाख, धनश्री विखे, जयश्री थोरात, सुवर्णा कोतकर, तेजश्री लंघे आदींची जिल्हा परिषदेच्या रिंगणात अचानक एंट्री होण्याची शक्यताही व्यक्त केली जात आहे. त्यामुळे ही निवडणूक रंगतदार नक्कीच होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जिल्हा परिषदेत कोणता नेता असावा असे वाटते? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.